संतोष देशमुख आणि परभणीचे सोमनाथ सूर्यवंशी यांच्या ज्या हत्या झाल्या, जे खून झालेत ते खूप निषेधार्ह आहेत. या महाराष्ट्रात, या देशात अशा पद्धतीनं जर हे घडत असेल तर हे माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटना आहेत, एक दहशत आहे. या देशात संविधान आहे, लोकशाही आहे आणि लोकशाही संविधान असतानासुद्धा अशा पद्धतीचे राजकीय वरदहस्त असताना अशा पद्धतीच्या दडपशाया होत असतील, अशा पद्धतीनं दिवसाढवळ्या हत्या होत असतील, त्याचं चित्रीकरण करून ग्रुपवर दाखवलं जात असेल तर खरंच हे माणुसकीला काळीमा फासणार आहे. आरोपी कुठल्या जातीचे आहेत किंवा हत्या ज्यांची झाली ते कुठल्या जातीचे आहेत हे महत्त्वाचं नाही, तर ज्या पद्धतीने हे होतं आहे हे खरंच खूप वा-, वाईट आहे. आणि जर हे रोखायचं असेल तर आता जन आंदोलन करण्याची गरज आहे, जनतेनं आता रस्त्यावर येण्याची गरज आहे. कारण आज त्यांच्या बाबतीत घडलं, उद्या कुणाच्याही बाबतीत हे घडू शकतं, कुणाच्याही बाबतीत हे होऊ शकतं. आज सामान्य माणूस असुरक्षित आहे, सामान्य माणसाची माणूस असुरक्षित आहे, त्याला कुठलंही संरक्षण आज नाही, आज भयभीत वातावरण झालेलं आहे. असं वातावरण जर थांबवायचं असेल तर सर्व जाती, धर्म, पंथातील सर्व पक्षीय, सर्व संघटने यांनी एकत्रित येणं आवश्यक आहे आणि याचा निषेध करणं आवश्यक आहे. आणि जोपर्यंत कठोरात कठोर कारवाई होत नाही तोपर्यंत हे होणं आवश्यक आहे. कारण जो वाल्मिक कराड आहे तो याचा सूत्रधार आहे, त्याच्या पाठीमागं धनंजय मुंडे आहे हे स्पष्ट असताना सुद्धा आणि हत्या झाल्यानंतर तो राजरोसपणे येतो तोपर्यंत पोलिसांनाही माहीत होत नाही, म्हणजे याच्यापेक्षाही वाईट असू शकत नाही. आणि पोलीस कस्टडीत असताना सोमनाथ सूर्यवंशीची हत्या केली जाते की तुम्ही जर आंदोलन कराल, तुम्ही जर रस्त्यावर याल, तुम्ही जर न्याय मागाल, तुम्ही जर संविधानाविषयी बोलाल, लोकशाहीविषयी बोलाल तर तुम्हाला अशा पद्धतीनं आम्ही संपवू शकतो, अशा पद्धतीचा एक मेसेज देण्याचं काम या व्यवस्थेमार्फत केलं जातंय. त्यामुळे आता खरंच जनतेनं जागरूक होण्याची गरज आहे, एकत्रित येण्याची गरज आहे, वाचा फोडण्याची गरज आहे. आणि जे आरोपी असतील त्यांना जर धडा शिकवला गेला नाही तर चुकीचा मेसेज नक्कीच जाईल. म्हणून आज हा आक्रोश मोर्चा सर्व धर्मीय, सर्व जातीय, सर्व पक्षीय या ठिकाणी होतो आहे. जोपर्यंत कठोर कारवाई होत नाही तोपर्यंत अशा पद्धतीचं आंदोलन, जन आंदोलन हे राज्यभर सुरू राहणार.